नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पुण्याची नानापेठ गोळीबारानं पुन्हा हादरली. हा गोळीबार दुसऱ्या तिसऱ्या कुणावर झालेला नसून आंदेकर टोळींच्या मुख्य लीडरवर झालाय. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर हे काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम जवळ थांबले असता काही हल्लेखोरांनी दुचाकीवरून येताच त्यांच्यावर गोळी गोळीबार केला आहे. त्यानंतर हल्लेखोरांनी त्यांच्यावर कोयत्याने देखील वार केले. या घटनेनंतर त्यांना के एम रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हा गोळीबार पूर्वनियोजित कट करूनच केल्याचं दिसून येतंय. या हत्येमागे वनराज आंदेकर यांचे दाजी गणेश कोमकर असल्याचं देखील बोललं जात आहे. गणेश कोमकर यांनी यापूर्वी शिवसेना शहर प्रमुख रामभाऊ पारेख यांच्यावर ऍसिड हल्ला देखील केल्याची गुन्हा दाखल आहे. हा हल्ला पूर्वनियोजित कसा होता हे आपण सुरुवातीला पाहूयात. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आंदेकर फॅमिलीचा घरगुती कार्यक्रम होता. त्यासाठी वनराज आंदेकर हे जास्त सहकारी घेऊन आले नव्हते. ते घरातील कार्यक्रम उरकून नानापेठेतील डोके तालीम जवळ उभारले असता सुरुवातीला वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यांना पुसटशी देखील कल्पना नव्हती की आपल्यावर हल्ला होईल. याच अंधाराचा गैरफायदा घेत काही हल्लेखोर दुचाकीवरून आले आणि बेधुंद गोळीबार सुरू केला. परंतु यातील एकही गोळी वनराज आंदेकर यांना लागली नसल्याचं समजतंय. त्यामुळे या हल्लेखोरांनी वनराज आंदेकर यांना पळून जाण्याची किंवा प्रतिकार करण्याची कोणतीही संधी न देता लगेचच त्यांच्यावर कोयत्याने हल्ला चढविला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. लगेच त्यांना के एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी त्यांना उपचार चालू असताना रात्री अकरा वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे संपूर्ण पुणे हादरलंय. पुण्याची गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येतंय. त्यामुळे सुसंस्कृत पुण्यात विकृत प्रवृत्ती वाढत असल्याचं दिसून येतंय.